नमस्कार, टेस्टी रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण गौरी गणपतीसाठी बनवल्या जाणारे ज्वारीच्या पिठापासून फळं आणि घाऱ्या तसेच आंबट घाऱ्या बनवतोय. त्यासाठी इथे आपल्याला आधी पीठ उकळून घ्यायचं आहे. तर 3 वाटी ज्वारीचं पीठ आणि 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. नुसते ज्वारीचे पीठ जर घेतले तर आपल्या घाऱ्या खूप तेलकट होतात. आता हे दोन्ही पीठ चांगले मिक्स करून घ्यायचे. पीठ उकळायसाठी आपण इथे 1.5 वाटी पाणी घेतलेलं आहे. एका पातेल्यात 1.5 वाटी पाणी घालायचं, त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि थोडं तेल घालायचं. पाण्याला चांगली उकळी आली म्हणजे हे पीठ त्यामध्ये पसरून त्याला मधात सुरीने छिद्र पाडायचे, त्यामुळे संपूर्ण पिठाला वाफ लागेल. आंबट घाऱ्या, साध्या घाऱ्या किंवा फळ आपण केव्हाही बनवून खाऊ शकतो. असं नाही की सणावारालाच करायचे म्हणून, बनवायला अगदी सोपे आहेत. पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. मीठ आणि तेल घालून झालेलं आहे. आता त्यामध्ये पीठ पसरून द्यायचं आणि वरून झाकण ठेवायचं. आता झाकण ठेवून याला 10 मिनिटे वाफ काढायची. 10 मिनिटांनंतर आपण झाकण काढून बघूया. पीठ चांगलं शिजलेलं दिसतं. आता आपण लाटण्याच्या साहाय्याने याला एकत्र करून घेऊ, त्यामुळे संपूर्ण पीठ आपलं चांगलं गरम होईल. आणि आता परत यावर झाकण ठेवायचं आणि आणखी याला वाफ येऊ द्यायची. तोपर्यंत याला लागणारं वाटण तयार करू. लसूण, हिरवी मिरची, जिरे, कोथिंबीर आणि कढीपत्ता याचं हे वाटण केलेलं आहे. आता परत झाकण उघडून बघायचं, छान वाफ आलेली आहे. आता मोठ्या परातीमध्ये याला काढून घ्यायचं आणि थोडं गरम असलं म्हणजे आपण याच्या गाठी मोडून घेऊ आणि त्याचे 2 भाग करून घेऊ. एका भागामध्ये आपल्याला तयार केलेलं वाटण घालून त्याच्या आंबट घाऱ्या करायच्या आणि एक साधंच ठेवायचं. आता यातील एक भाग काढून घेऊ आणि एका भागाला आपण थोडं कोमट पाणी घेऊन छान चुरून घेऊ. सोबतच आपल्याला गव्हाचं पीठसुद्धा लागेल ह्याला लावायसाठी. जोपर्यंत आपलं पीठ छान मऊसूत होत नाही तोपर्यंत आपल्याला हे छान चुरून घ्यायचं आणि सोबतच गव्हाचं पीठसुद्धा लावायचं. मीठ कमी वाटल्यास थोडं टाकू शकता. आता आपला गोळा बघू शकता तुम्ही, थोडा तुटतच आहे. तर आणखी आपल्याला थोडं गव्हाचं पीठ यामध्ये मिसळून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या घाऱ्या तेलकट व्हायला नको. आता तुम्ही बघू शकता छान मऊसूत झालेला आहे. आता छोटे छोटे गोळे करून याचे फळं बनवायचे आणि बाकीच्या उंड्याचे आपण घाऱ्या लाटून घेऊ. चौकोन, गोल आपल्या आवडीनुसार कुठल्याही आकाराचे आपण बनवू शकतो. आता हा मोठा एकच लाटून घ्यायचा आणि ग्लासनी किंवा वाटीने आपण त्याचे गोल गोल काप किंवा चौकोन काप करून याच्या घाऱ्या तळून घेऊ. लाटून आणि कापून होतात तोपर्यंत आपल्याला कढईत तेल तापवायला ठेवायचं आहे. आता छान अशी पातळ लाटून घ्यायची, फार जाडही नको आणि फार पातळही नको. अशा प्रकारे हे ग्लासने आपण घाऱ्या कापून घेतलेल्या आहेत. आता ह्या झाल्या गोल आणि काही आपण चौकोनसुद्धा करणार आहोत. लहान वरून अगदी खरपूस होतात. याला गव्हाचं पीठ लावल्यामुळे अजिबात तेल पित नाहीत आणि वरून छान खरपूस येतात. अगदी टम्म फुगलेल्या राहतात. लहान मुलांना खूप आवडतात. तेल चांगलं कडकडीत तापवायचं म्हणजे या पटकन वर येतात. झाल्या गोल. आता चौकोनसाठी आपण परत एक पोळी लाटून घ्यायची आणि त्याचे असे काप करायचे आणि हे सुद्धा गरम तेलामध्ये तळून घ्यायचे. असे झाले आपले गोल आणि चौकोन घाऱ्या ह्या तयार. आता आपल्याला फळं बनवायची आहेत. तेल चांगलं तापलेलं असलं म्हणजे आपल्या ह्या घाऱ्या लगेच वर येतात आणि छान खरपूस होतात. अजिबात एकही घारी फुटलेली नाही आणि तेलसुद्धा पिलेलं नाही. तुम्ही बघू शकता किती छान झालेले आहेत. आता छोटे गोळे बनवून ठेवले होते त्याचे आपण फळं बनवून घ्यायचे आणि ते सुद्धा वाफवून तयार करायचे. अशा प्रकारे हे छोटे छोटे बनवायचे. चाळणीला तेल लावायचं, चाळणीवरती ठेवायची, पातेल्यात पाणी ठेवायचं आणि ही चाळणी त्यावर ठेवून त्यावरती झाकण ठेवायचं. अगदी 15 मिनिटात आपले फळं हे शिजून तयार होतात. या साध्या घाऱ्या फळं, पंचामृत, पुरण आणि कथली यासोबत खायला खूप छान लागतात. तुम्ही ह्या मधातसुद्धा करून खाऊ शकता. आता चाळणीला तेल लावून यावर सर्व हे ठेवून द्यायचे आणि वरून झाकण ठेवायचं. अशा प्रकारे आपले हे फळंसुद्धा शिजून तयार होतील. आता आपल्याला आंबट घारीचं पीठ भिजवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता याला छान वाफ आलेली आहे. अजिबात हाताला चिकटत नाहीत, छान झालेले आहेत. आता आपण बनवूया आंबट घारी. साठी इथे जे बाजूला काढलेलं होतं ते पीठ घ्यायचं, त्यामध्ये एक वाटी आंबट दही घालायचं आणि तयार केलेलं हिरवं वाटण घालायचं. भरपूर असे पांढरे तीळ घालायचे, भरपूर कोथिंबीर घालायची आणि कढीपत्ता कापून घालायचा. चवीनुसार परत मीठ घालायचं. यामध्ये कढीपत्ता खूप छान लागतो. आता हे सर्व साहित्य एकत्र करायचं. थोडी हळद घालायची. आपल्याला फार घट्ट नको आहे आणि फार पातळही नको. साध्या घाऱ्यांप्रमाणे आपण ह्या लाटून घेऊ शकतो किंवा थोडं सैल ठेवायचं. प्लॅस्टिक पिशवीला थोडं तेल लावायचं आणि त्यावर हे अशा थापून घ्यायच्या. खूप छान लागतात. थापून घेतलेल्यासुद्धा एकदम वरून खुसखुशीत आणि आतून नरम होतात. थापून घेतल्यानंतर त्याला मधोमध छिद्र पाडलं तरी चालेल किंवा नुसतं पुरीसारखी थापायची आणि तळायची. यामध्ये आपल्या चवीनुसार तिखट, हिरवी मिरची किंवा मीठ लागेल तसं परत घालू शकता. आता बघायचं आपल्या पिठाला क्रॅक वगैरे जातात काय, जात असतील तर याला आणखी थोडी कणिक लावून घ्यायची. आता तेलाचा हात लावायचा, परत थोडं मळून घ्यायचं. जोपर्यंत मऊसूद होत नाही तोपर्यंत आपल्याला छान हे मळून घ्यायचं असते, जेणेकरून आपल्या घाऱ्या तेलकट नको व्हायला. आधीच्या व्हिडिओमध्ये आपण पुरण आणि कटाची आमटी दाखवलेली आहे. व्हिडिओ फार मोठा होत असल्यामुळे याचे मी दोन भाग बनवले. आता असे हे थापून घ्यायचे. तुम्ही बघू शकता फार जाड नाही आणि फार पातळ नाही.
आता तेल कडकडीत तापवायचं. अशा ह्या टम्म फुगून वर येतात, अजिबात फुटत नाही किंवा आतमध्ये तेलसुद्धा जात नाही आणि काहीच तेल पित नाही. लहान मोठे सर्वजण आवडीने खातात. शिवाय तुम्ही हे प्रवासातसुद्धा नेऊ शकता. 4 ते 5 दिवस आरामात टिकतात. अशा प्रकारे आपल्या आंबट घाऱ्यासुद्धा तयार झालेल्या आहेत. तुम्ही ह्या जरूर बनवा आणि याचा अभिप्राय मला नक्की कळवा. अशा गरमागरम घाऱ्या आणि त्यासोबत टोमॅटो सॉस याचा तुम्ही आस्वाद घेऊ शकता. तुम्हाला जर माझ्या आजच्या रेसिपीज आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. सबस्क्राईब हे एकदाच करायचं असतं, परत परत सबस्क्राईबचं बटन दाबायचं नसतं. परत दाबल्यामुळे ते अनसबस्क्राईब होतं आणि तुम्हाला माझे व्हिडिओज दिसत नाही. काही मैत्रिणी तर परत परत दाबून ते अनसबस्क्राईब करतात आणि मग त्यांना कळतच नाही की आपलं अनसबस्क्राईब झालेलं आहे, मग आपल्याला दिसत का नाही. तर असं करू नका. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, त्यामुळे तुम्हाला माझ्या नवीन आणि चमचमीत रेसिपीज बघायला मिळतील. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.